एकाच गुन्ह्यात 4 वेळा जन्मठेप देण्याची सांगली जिल्ह्यातील ही पहिलीच आणि ऐतिहासिक घटना आहे. सप्टेंबर 2018मध्ये कुरळ पोलीस ठाण्याअंतर्गत अरविंद पवार व मनीषा शशिकांत कांबळे या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबतची माहिती अशी, अरविंद आबा पवार हा 1996 पासून मिनाई आश्रम शाळा चालवत होता. या शाळेच्या निवासी आश्रम शाळेतील वसतिगृहात शिकणाऱ्या मुलींना वसतिगृहात स्वयंपाकीण असलेल्या मनीषा शशिकांत कांबळे हिच्याशी संगनमत करून तिच्या करवी तो राहत असलेल्या शाळेच्या इमारतीतील खोलीत बोलावून त्यांच्यावर अत्याचार करत होता. पवार या मुलींना शाळेतून काढून टाकण्याचे तसेच दाखल्यावर लाल शेऱ्या मारण्याची भीती घालत होता. त्याने शाळेतील नोकर मनीषा कांबळे हिच्याशी संगनमत करून मुलींना खाऊचे आमिष दाखवून वारंवार त्या मुलींच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करून विनयभंग केल्याचं तक्रारीत म्हटलं होतं. मिनाई आश्रमशाळेतील मुलींवर होणाऱ्या अत्याचाराबाबत सर्व मुलींनी मिळून तत्कालीन महिला पोलीस उपनिरीक्षक पल्लवी सुभाष चव्हाण यांना 25 सप्टेंबर 2018 या दिवशी निनावी पत्र लिहिले. आश्रमशाळेचा संस्थापक अरविंद पवार व त्याच्याकडे कामाला असणारी मनीषा कांबळे हे दोघे मिळून त्याच्यावर अत्याचार करत आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी असं त्या पत्रात म्हटलं होतं. कोरोना प्रादुर्भावाच्या कालावधीत 2 वर्ष सुनावणी लांबली. नंतर जिल्हा न्यायाधीश सतीश चंदगडे यांचे पुढे सुनावणी झाली. त्यानंतर त्यांची बदली झाल्यानंतर जिल्हा न्यायाधीश अनिरुद्ध गांधी यांच्या पुढे कामकाज झालं. पवार व कांबळे यांच्या विरुद्ध ठेवलेले दोषारोप सरकार पक्षाने सिद्ध केला. त्यानुसार आज शिक्षा सुनावण्यात आली आहे. सुनावणी दरम्यान एकूण 20 साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली. 4 मुलींचे जबाब घेऊन त्यांच्यावर 376 प्रमाणे अत्याचार झाल्याचं सिद्ध झालं. त्यानुसार प्रत्येक मुलींवर झालेल्या अत्याचारासाठी स्वतंत्र अशी 4 वेळा जन्मठेपेची शिक्षा झाली. 4 पीडित मुलींवर झालेल्या स्वतंत्र अत्याचार सिद्ध झाल्याने एकाच प्रकारच्या गुन्ह्यात 4 वेळा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्याची सांगली जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. दंडाच्या रकमेतील प्रत्येकी 50,000 रुपये अत्याचारित मुलींना तर विनयभंग झालेल्या 2 मुलींना प्रत्येकी 5,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. मित्रांनो, हे सर्व पाहून भारत कुठे चालला आहे असा प्रश्न निर्माण होतो.